ठाकरे बंधूंमध्ये जागा वाटपाच्या चर्चांना वेग. मुंबई महापालिकेसाठी ठाकरे बंधूंची रणनीती. येत्या 2 ते 3 दिवसात जागा वाटपावर शिक्कामोर्तब होणार, सूत्रांची माहिती. आजारी असलेल्या संजय राऊतांकडून बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी अभिवादन. आजारी असतानाही पहिल्यांदा सार्वजनिक स्थळी दाखल, भाऊ सुनील राऊत उपस्थित. मुख्यमंत्री फडणवीसांचे मामे भाऊ निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता. चिखलदऱ्यात आल्हाद कलोती नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणार असल्याची माहिती. बारामतीत पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला वंचित आघाडीची साथ. अजित पवारांविरोधात सर्वपक्ष एकवटत पॅनल उभं करणार. अजित पवारांनी 500 कोटींचं रुग्णालय पीपीपी तत्वानुसार तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टला दिलं, अंजली दमानिया यांचा आरोप. तेरणा ही माजी मंत्री आणि सुनेत्रा पवारांचे भाऊ पद्मसिंग पाटील यांची संस्था. मुंबई, ठाणे, नवी मुंबईला पुरवठा करणाऱ्या गेल कंपनीच्या सीएनजी गॅस पाईपलाईनमध्ये बिघाड. रिक्षा, टॅक्सी, बसवर परिणाम. घरगुती पुरवठा सुरळीत राहणार, गॅस कंपनीचं आश्वासन. अनुसूचित जातीमधील आरक्षणामध्ये क्रिमिनलला स्थान नको, आरक्षणाचा लाभ गरजवंतांना मिळावा, सरन्यायाधीश भूषण गवई यांचं मोठं वक्तव्य. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना 2024 साली झालेल्या हिंसाचार प्रकरणात सुप्रीम कोर्टानं दोषी ठरवत सुनावली फाशीची शिक्षा. नितीश कुमार पुन्हा एकदा बिहारचे मुख्यमंत्री होण्याची शक्यता. आजच नितीश कुमार कॅबिनेट नंतर राजीनामा देणार. नव्या सरकारसाठी भाजपासोबत आजच बैठक. 20 तारखेला शपथविधीची शक्यता. सौदी अरेबियातील मदिनाजवळ डिझेल टँकर आणि बसचा भीषण अपघात. अपघातात 45 भारतीयांचा मृत्यू. सर्व प्रवासी हैदराबादचे असल्याची माहिती.